शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघेसर यांच्या चरणी नतमस्त मंचावर विराजमान शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते मंत्री महोदय खासदार आमदार आणि सर्व सन्माननीय मंच आणि उपस्थित सर्व शिवसैनिकांना मी मराठी माणसाच्या हितासाठी स्थापन झालेल्या या स्वाभिमानी भगव्या शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या

शिवसेना संकटात होती तेव्हा छातीची ढाल करून एकनाथ शिंदे साहेब लढत होते हे आमच्यासाठी महत्वाचं आहे आणि तरी वेळ तुम्हाला तर शिवसेनेवरती बोलायचा अधिकारच नाहीये कारण तुम्ही भाकरी मातोश्रीची खाता आणि चाकरी साहेबांची करता त्यामुळे तुम्ही पुन्हा ज्या मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये हिंदू सम्राट बाळासाहेबांनी मराठी माणसाला वाचवलं त्या दहशतवादी इब्राहिम मुसा त्याला प्रचार फेरीमध्ये तुम्ही बोलवलं आणि मतं घेतली त्याचा तुम्ही वेळा साजरा करतात दसरा वेळावा आणि दिन याची ओळख होती जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो दो पण जी

संविधान बदलणार हे एक नॅरेटिव्ह ज्या लोकांनी सांगितलं त्यांना विचारायचंय की बाबासाहेबांना हिंदू कोटीला विरोध करणार आहे बाबासाहेबांना कायदे मंत्री पदाचा राजीनामा द्यायला भाग पडणार आहे बाबासाहेबांचा निवडणुकीमध्ये पराभव करणार आहे बाबासाहेबांना वेळोघरी त्रास देणारे काँग्रेसच्या सोबत तुम्ही आहात तुम्ही कुठली संविधान वाचवण्याची भाषा करताय बेचाळीसावी दुरुस्ती सगळ्यात मोठी ज्यांनी इंडिया कॉन्स्टिट्यूशनच इंदिरा कॉन्स्टिट्युशन केलं आणि लक्षात ठेवलं 제가 माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब के मुख्यमंत्री झाले ना काय झालं मेरे भीम ने जब आंखें खोली ना तो हर कोई इंसान बन गया मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया मेरे भीम ने जुबां खोली तो हर कोई तूफान बन गया मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया और उसी संविधान की वजह से चाय वाला पंतप्रधान और रिक्शा वाला एकनाथ संभाजीराव शिंदे जोपर्यंत पदावर आहे तोपर्यंत तो संविधानाच्या रक्षणासाठी ते कटिबद्ध आहे याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि त्याचबरोबर बघा ना की आताच बाल्यसाहेब साहेबांनी सुद्धा सांगितलं की उभापेक्षा सा आपला स्ट्राईक रेट जास्त आहे ज्या तेरा ठिकाणी हेड ऑन फाईट झाली उभाठा आणि शिवसेना त्या तेरा पैकी सात जागेवर आपण विजय मिळवलेला आहोत आपलं विनिंग मार्जिन हे त्यांच्यापेक्षा जास्त आहे आणि एवढंच काय की उभा एकूण मत साठ लाख अडोतीस हजार आठशे एक्याण्णव चौऱ्याऐंशी शहाऐंशी हजाराचं आणि आपल्या शिवसेनेचं स्वाभिमानी शिवसेनेचं विनिंग मार्जिन एक लाख सहा हजार नऊशे आठ च आणि आमचे सात शिलेकार निवडून याचा आम्हाला कारण बघा या जगामध्ये सात खंड आहेत या जगामध्ये सात महासागर आहेत सात महाद्वीप आहे इंद्रधनुष्यामध्ये रंग सात असतात संगीतामध्ये सूर सात असतात एकमेकांना सोबत करण्यासाठी सुद्धा सात पाऊल चालावी लागतात विवाहामध्ये सुद्धा संस्कार करताना सात फेरे घ्यावे लागतात आणि छत्रपती शिवरायांच्या शब्द नेसरीच्या थंडी मध्ये बहलोज लाखाच्या फौजेवर तुटून पडणारे मावळे होते साथ म्हणूनच एक नाथांना साथ देण्यासाठी हे सात वेळात मराठे वीर दौडले सात हे सात मावळे दिल्लीला जात आहेत आणि बघा ना की आमचा विजय खूप महत्वाचा आहे कारण छत्रपती शिवराय म्हटलं की मावळे आले मावळवरती शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे आणि जिजाऊ मासाहेबांची जन्मभूमी बुलढाणा राजा आपल्या शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे त्याचबरोबर या, या स्वराज्यासाठी प्राण्यांची आहुती देणारे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये भुमरे साहेब

दाराचा सुनेला परधर्मिय सुनेला छत्रपती शिवाजी महाराजांनी बहिण म्हणून साडी जोडी दिली त्या कल्याण डोंबिवली मध्ये सुद्धा लाखोंच्या मताधिक्यानं श्रीकांत शिंदे झालेले आहेत जो महान मराठा साम्राज Bande karangi 14 ज्या रायगड मध्ये छत्रपती शिवाजी यांचा राज्याभिषेक झाला त्या कोकणच्या भूमीनं महायुतीला साथ दिलेली आहे आणि वादळामध्ये दिवा लावून कोल्हापूर हातकणंगल्याच्या भूमीवरती धैर्यशील माने साहेबांनी विजय मिळवून शाहू महाराजांची समता आमच्या सोबत हे आहे ज्या पुण्याच्या भूमीवर बागशुबाच्या हाताने सोन्याचा नांगर चालला त्या पुण्याने सुद्धा महायुतीला साथ दिलेली आहे सगळे महापुरुष हे आमच्या सोबत आहे ह्याचा आम्हाला अभिमान वाटतो कोणच मिनिटामध्ये बोलणं संपवलीय पण एकच या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आतापर्यंत राजकारणामध्ये अनेक नेते बघितले महाविकास आघाडीने तर मुस्लिम भाव मुस्लिमांना फक्त वोट बँक म्हणून बघितलं पण परवा जेव्हा रात्रीच्या अंधारामध्ये रस्त्यावरती अपघात झाला आणि एक मुस्लिम भगिनी गुडख्यामध्ये रस्त्यावरती रक्तबंबाळ होती तेव्हा मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा ताफा अमोल आपली गाडी घेऊन त्यांना दवाखान्यामध्ये पाठवलं तिथं त्यांनी बघितलं नाही की ती महिला हिंदू आहे का मुस्लिम कोल्हापूरच्या भूमीवरती फळीम सादिक लघुभाई नावाची मुस्लिम भगिनी गुर्ख्यात येते आणि दोन अडीच महिन्यांचं बाळ घेऊन येते आणि सांगते की मेरी आज जिंदा है तो सिर्फ सीएम साहेब की दुआ है का नाम दुआ रखा है शॉक लागून हात आणि पाय गेलेला गुलाम गौसल कृत्रिम हात पाय देताना एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याचा धर्मपुरता बघितला नाही क्योंकि दर्द का कोई धर्म नहीं होता और मरहम का कोई मजहब नहीं होता ये कि उसे पुराण में ईमान न मिला उसे गीता में भगवान न मिला उस इंसान को तो आसमान में खुदा क्या मिलेगा जिसको इंसान में इंसान न मिला अरे धर्मा से राजकारण करता है धर्म तो राजकारण कारण अलग खेल हो तो पर राजकारण धर्म अलग की खंडोबा प्रसन्न होतो जे एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं आज मला तुम्हाला विनंती करायची आहे माझ्या भावांना आणि बहिणी एक काळ असा होता कि रात्री चे आज वजले की रात्रीचे आठ नऊ वाजले की वर्षाचे दिले बंद व्हायचे आज रात्री दोन ला जा तीन ला जा चार ला पाच ला मुख्यमंत्री साहेब जागे असतात कुणीतरी त्यांना विचारलं की तुम्ही का जागताय तेव्हा साहेब म्हणाले की माझी महाराष्ट्रातली माणसं सुखाने झोपावी म्हणून मी जागा आहे आमचे सीएम हे सतत त्यांनी महिलांच्या साठी एस टी मध्ये आमचं तिकीट केलं त्यांनी